The unique अकॅडमीच्या एक वर्षीय UPSC कोर्समध्ये प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू या तिन्ही टप्प्यांची सखोल तयारी करून घेतली जाते. UNIQUEच्या या बॅचचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एक्सटेन्सिव्ह आणि इंटेन्सिव्ह क्लासरूम टीचिंग. यात वर्षभरात जवळपास 600पेक्षा जास्त तास टीचिंग केलं जातं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक विषयाच्या आणि चालू घडामोडींच्या एक्सटेन्सिव्ह आणि अपडेटेड अशा नोट्स विद्यार्थ्यांना दिल्या जातात. 60हून अधिक प्रिलिम्स आणि मेन्सच्या टेस्ट कंडक्ट केल्या जातात. तसंच मुलांना वेळोवेळी व्यक्तिगत मार्गदर्शन आणि मेंटरिंगसाठी फॅकल्टी ही नेहमीच अवेलेबल असते. तर मराठी मीडियमची एक इव्हनिंग बॅच आम्ही 16 जूनला लॉन्च करत आहोत. ही बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये अवेलेबल असेल. या बॅचेसविषयी अजून सविस्तर माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच ॲडमिशन घ्या. धन्यवाद.